दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास शिरपूर शहादा रस्त्यावर वरुळजवळ चालत्या दुचाकीला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात दुचाकी चालकांमध्ये खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील वरुळ येथील साणी जावेद खाटीक हा युवक दुपारी वरुळ शिवारातून बकऱ्यांसाठी दुचाकीवरून चारा घेऊन शहादा रस्त्याने घरी येत असताना RC Patel कन्या हायस्कूलजवळ त्याच्या दुचाकीने अचानक पेट घेतला. सानी खाटीक याच्या लक्षात आल्याने त्यांनी तात्काळ दुचाकी उभी करून बाजूला झाला. क्षणात आगीने रौद्ररूप धारण केल्याने दुचाकीचा स्फोट झाला. मात्र चालकाने प्रसंगावधान राखल्याने प्राण वाचलेत. घटनेची माहिती गावात पसरताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाली. नुकसानग्रस्त दुचाकीच्या वायर लूममध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.